फुटक्या कवडीची किंमत नसलेला मी मी मराठी माणूस. अटके पार झेंडे लावले ते फाटून आता दांडके उरले, दांडके दांडके जे आमच्याच ढुंगणावर वापरले जात आहेत. तुम्ही डाऊन मार्केट, तुम्ही मीन माइंडेड, तुमची प्रॉपर मुंबईत राहायची लायकी नाही. लाज वाटते, लाज वाटते मी मराठी म्हणून जन्मल्याची लाज वाटते.
माझ्या महाराष्ट्रामधल्या मराठी मुलांना सर्वप्रथम नोकऱ्यांमध्ये प्राधान्य मिळालं पाहिजे. महाराष्ट्रामधल्या प्रत्येक आस्थापनांच्या बाहेर, प्रत्येक दुकानांच्या बाहेर मराठी पाट्या लागल्या पाहिजेत. मोबाईल फोनवरती आपण फोन उचलल्यावरती समजा आपला फोन बिझी लागला, समोरचा कोणतरी बोलत असेल, त्यातून पहिली येणारी अनाउन्समेंट ही माझ्या महाराष्ट्रात मराठीच झाली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये धंदा करायचा आणि माझ्या महाराष्ट्रातल्या माझ्या भाषेला, मराठी भाषेला दुय्यम स्थान द्यायचं. महाराष्ट्रामधला पहिला मान हा मराठी मुलांचा असेल, मराठी भाषेचा असेल, मराठी माणसाचा असेल, बाकीचे नंतर.
नमस्कार मंडळी, आज आपण एक महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलो आहोत. मुंबईमध्ये मराठीपेक्षा हिंदी का जास्त बोलली जाते? मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी असून इथे बहुतांश वेळा आपण लोकांना हिंदीच बोलताना पाहतो. हे पाहून अनेकांना प्रश्न पडतो, मराठी भाषा का मागे पडते आणि हिंदीचं इतकं प्रभावशाली अस्तित्व का आहे? तर चला तर मग यामागचं सत्य जाणून घेऊया. स्वातंत्र्यपूर्व कालापासून मुंबई ही एक व्यापार आणि उद्योगाचं केंद्र होती. ब्रिटिशांनी इथे डॉक, रेल्वे, टेक्स्टाईल मिल्स यांचा विकास केला होता आणि देशभरातून लोक इथे कामासाठी आले. त्यामध्ये उत्तर भारतातील लोकांचं प्रमाण मोठं होतं, जे हिंदी भाषिक होते. त्यामुळे हिंदी भाषेचा उपयोग वाढू लागला. शहरात जशी जशी लोकसंख्या वाढली तसं तसं हिंदी भाषिकाचंही प्रमाण वाढत गेलं. मुंबई, खरं सांगायचं झालं तर मुंबई ही आजही लाखो लोकांसाठी एक स्वप्नांची नगरी आहे. इथे संघर्ष खूप आहे. तुमची स्वप्न पूर्ण होतील, पण त्यासाठी तुम्हाला खूप संघर्ष करावा लागतो. उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थानसारख्या राज्यांमधून दरवर्षी हजारो लोक मुंबईत कामासाठी येतात, रोजगारासाठी येतात. हे लोक हिंदी भाषा बोलणारे असल्यामुळे रोजच्या व्यवहारातही हिंदी वापरली जाते. मुंबईमध्ये अनेक मराठी माध्यम शाळांमध्ये मराठीचं फारसं स्थान नाही आहे. मराठी भाषा दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकावर गेली आहे. जिथे शाळांमध्ये, ऑफिसमध्ये, मार्केटमध्ये हिंदीचा वापर वाढतो तिथे पुढच्या पिढीला मराठी भाषा नसते हवी अशी स्थिती निर्माण होते. या सगळ्याचा परिणाम म्हणजे मुंबईत मराठी भाषेचं अस्तित्व असूनही व्यवहारात हिंदीचं वर्चस्व आहे. मराठी भाषिक लोक स्वतःहून हिंदीत बोलतात, कारण समोरचा समजेल की नाही ही शंका असते. हिंदी वाईट नाही आहे, पण मराठी बाजूला सारणं हे चुकीचं आहे. मुंबईत हिंदीचं प्रमाण वाढलं असलं तरी मुंबई ही मराठी माणसाची ओळख असलेली नगरी आहे. महाराष्ट्रामध्ये कोणी बिझनेस, कोणी शिक्षण, कोणी पोट भरण्यासाठी बाहेरून येतो. या बाहेरून येणाऱ्या सर्व जनतेला एक विनंती आहे की आपण जिथे राहतो, जिथे खातो त्या भाषा शिकल्या पाहिजे व बोलल्यासुद्धा पाहिजेत आणि त्या भाषेची आपल्याला आवडसुद्धा निर्माण झाली पाहिजे. हिंदी भाषेला जागा द्या, पण मराठी भाषेला बळ द्या. माझं शहर, माझी भाषा मराठी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.